नमस्कार. अखेर महाराष्ट्रात देवेंद्र फडणवीस आणि नरेंद्र मोदींचा डाव फसला. उद्धव ठाकरे कसे पोहोचले देश पातळीवरती? मित्रांनो, जाणून घेऊया अवघ्या 2 मिनिटाचा हा महत्त्वाचा रिपोर्ट. उद्धव ठाकरेंनी सध्या भाजपला महाराष्ट्र देशभरामध्ये घाम फोडलेला दिसून येत आहे. देवेंद्र फडणवीस हे मात्र आता सध्या महाराष्ट्रात तोंडावर आपटल्याची चर्चा आहे. ते स्वतः फसले आहेत, कारण की तसंही महत्त्वाचं कारण म्हणजे उद्धव ठाकरे यांना देश पातळीवरती घेऊन जाण्यास फडणवीस यांचा मोठा वाटा आहे. शिवसेना फोडली, शिवसेनेचे नेते फोडले, चिन्ह फोडले, मात्र सध्या उद्धव ठाकरे यांनी देशपातळीमध्ये सर्वात मोठं व्यक्तिमत्व म्हणून पुढे आलेलं आहे. उद्धव ठाकरेंनी दिलेली अबकी बार भाजपा तडीपार ही घोषणा आता देशामध्ये सगळीकडे पसरू लागली आहे. अखिलेश यादवपासून ते प्रियंका गांधी यांच्यापासून सगळेच नेते आता मात्र ही घोषणा वापरू लागले आहेत. यातच उद्धव ठाकरे सरळ सरळ भाजपच्या केंद्रीय नेतृत्वाला भिडत असल्यामुळे सध्या भाजपच्या गोटात खूप मोठी खळबळ आहे. याचमुळे देशाचा पंतप्रधान पदाचा नवीन चेहरा म्हणून ठाकरेंकडे देखील आता पाहू लागलेत. यामुळे उद्धव ठाकरे 2024 साली पंतप्रधान पदाचा चेहरा देखील असू शकतो, अशी सुतोवाच सध्या काही लोक करत आहेत. यामुळे उद्धव ठाकरेंनी मात्र सध्या भाजपला घाम फोडल्याची चर्चा आहे देश पातळीवर पोहोचले.